नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्या काय बांधकाम कामगारांनी नूतनीकरण केलेलं आहे आणि ज्यांची काय नोंदणी ॲक्टिवेट झालेली आहे आणि नूतनीकरण जे आहे सक्सेसफुल झालेलं आहे, अशा बांधकाम कामगारांनी त्यांची जे ज्यांना काय पेटीचा म्हणजेच पेटीमध्ये अनेक साहित्य भेटतात, ज्या प्रकारे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे डिटेल्समध्ये तो व्हिडिओ पाहू शकता. आणि ज्यांना काय पेटी मिळालेली नाही आहे त्यांनी पेटीसाठी अर्ज करायचे आहे. तर मित्रांनो, पेटीसाठी अर्ज कसा करायचा आहे, काय करायचं आहे याबाबत पण आपला व्हिडिओ जो आहे तो सविस्तरपणे आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा आणि पेटीसाठी अर्ज कसा करायचा आहे कसा नाही त्याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तरी पण काय बांधकाम कामगारांना अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट करून विचारा, त्या कमेंटचं उत्तर आम्ही या ठिकाणी तुम्हाला कमेंटद्वारे दिलं जाईल. मित्रांनो, सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ जाऊन पहा आणि तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.